चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे. शुभ संध्याकाळ. आज बाई थोडा लवकरच व्हिडिओ तयार केलाय, परत लय अंधारात नीट दिसत नाही. आणि कुत्र्यांचं तर झालं सुरू. इकडे एक झोपले, इकडे एक झोपले, इथे एक झोपले. सकाळ धरून लाईट नव्हती आमच्यात, आताशी लाईट आली. गाडी चार्जिंग नव्हती, आता गाडी आधी चार्जिंगला लावली. मोबाईल थोडा चार्जिंग केला, म्हणलं चला व्हिडिओ काढा. तर लाईट लावायची राहिली इकडची. लाईट का म्हण नाही लावली, तर गाडी चार्जिंगला लावली, त्याच्यामुळे कमी पडते. संध्याकाळची वेळ झाली मस्तपैकी. आणि इकडं काय चाललंय घरात तर काय माहिती बाबा.
करायचं.
अरे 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 अरे, आज लय येरवाळी सासूबाई, आज घरी असल्यामुळं का?
हा, घरी आणि दुसरं काय करीत बसण्यापरशी मग होईतय की तवर. तुझं बाहेरचं होत तर माझं घरातलं होतंय की बसण्यापरशी.
झालं आता आवरलं, अजून धार राहिली तरी पण आता दिवा ही लावला, कोंबड्या डाळल्या, गुरांना खाया टाकलं. म्हणलं आता परत धार काढायची.
ती शेंगालची नीट केलेली म्हणल्यावर काय बघ.
घेवड्याची शेंग आहे. आणि हे तुम्हाला असं का दिसते माहितीये का? धुरामुळं.
हं.
छानपैकी घेवड्याची शेंग घावली होती रानात, मग ती नीट केली, छान शिजवून घेतली आणि फोडणीला टाकली.
हं. हं. आता नाही पाणी वाटणार या.
पुरण का वात्या पण आपल्याला म्हणजे पातळ करायची वेळ.
मग काय मोकळी पुरती बाई.
अरे देवा, मी म्हणलं पातळ मोकळी करायची कशी जाते. कुणा कुणाला घेवड्याची शेंग आवडती?
मी आहे बाया. बापू एकच टाइम जेवलेलं, सगळी एकच टाइम होती, त्याच्यामुळं काय विषयच नाही.
त्याच्यात सगळं टाकले, फक्त शेंगदाण्याचं कूट राहिलं असं टाकायचं आहे ना.
हम्म. झालं
अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चाललाय. भाकरी व्हायच्या मस्तपैकी छान छान.
झालं का भाकरी करायच्या लगेच. काय एक एक पटापटा आवरलेलं बरं.
मग काय कुत्र्यांना भाकरी असतात.
काय त्या कुत्र्यांना भाकरी.
मग मणी मॅम आमची इथं बसली, म्हणली असं कवाशी जाते धार काढाय बघूया.
चपात्या करायच्यात का मग?
अरे नाही, चपात्याचं पीठ गिरणीत आहे. मी हो ज्वारीचं बाजरीचं दळून आणलंय. म्हणलं दळलं असन त्यांनी गव्हाचं पण, पण आता आपली गाडी नव्हती चार्जिंग, कवटं जायचं.
आणू का जाऊन?
नको बाबा, इथं इतक्या अंधारचं. सकाळ जा उठल्या उठल्या लय बाहेर अंधार आहे, नको. ही उशाचा टायल्या आणि हे लय वाहत्यात कशी पण ती उसावाली ती कशा हाणत्यात ट्रॅक्टर भेव वाटतं त्यांना.
हम्म.
त्या गाण्याच्या आवाजात नाही काय कळत बा. त्या
शेंगदाण्याचं कुठं राहायचं की टाकायचं ते?
दोघी राखान बसली भाजीला <laughs> सासू ना. होय, भाजी शिजायची, भाकरी करायच्यात मस्तपैकी. आणि भाजी शिजली या. शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं ना त्या?
नाही ग.
नाही का? हे तुम्ही म्हणता घेवड्याची शेंग मोकळी असती, पण माणसं बरीच असल्यामुळं त्यात भाजीची पंचायत झाली. रानातली भाजी संपली आता. चार वेळा सारखा अंधार धरा, इकडे जाणार तिकडे जाणार.
शेंगदाणा तर आता एवढीच
जाऊन द्या, टाका आता तेवढं. कोण आहे तिकडं? का खुकती बाळा? थांबाया, नको वाढू, जायचंय धार काढायला. काढून दे मला वय.
टोपल्यात भरावती नुसतं डोकवायचं लांबणं. टोपल्यात भर.
ही भाजी ह्याची पण खाते व्हय? हो, ही राडा तर हा
किती शिवाय का एक ह्याची डबीच गावा नाही कापराची.
काय माहिती बाया मला.
हा ए नाकात गेलं मका मका.
काय झालं, सगळं आवरलं बरं का. घरातलं भांडी घासायची होती, घासली भांडी आणि आता चालली धार काढायला. भाजी पण शिजली मस्तपैकी. आत्या म्हणल्या तू याचा धार काढून मी करते भाकरी. भाकरी करायच्यात. आता लय अंधार पडला, म्हणजे आता खूपच वाजले. तर
बाया तुझ्या नादात.
माझ्या नादात भाकर जळली, सगळ्यांची जेवायची तयारी चालली. भाजी कशी लागते सांग दाद्या. चालल्यात भाकरी चुलीवरच्या मस्त मस्त. रोजच रोजच चुली भाकरी होय आत्या, रोजच.
रोजच रोजच
आणि माझ्या मनीला तर लय ग भूक लागली ग, आलीच उठून तो डोळं यो आलीच उठून चालली बाया धार काढाय चालली या.
काय करायचं?
नको हे करू तसं, तोंड घालू नाही कशात. आणि आणू तिला ती भात ठेव, ठेव तिला सगळाच ओलीसाच आहे. खाली ठेव की काढून ती भाताचं, खाऊ दे तिला.
नाही खात भात ती.
नाही खाती, खाऊ द्या.
एक तर नाही खायची, राहू दे.
आव तिने हे केलंय, खाऊ द्या. यो ए खाऊ दे की तिला, खायची या तिला खाऊ दे की भात.
आता गो
तुझं काय व्हायचंय तेवढ्याशा भाताने? टपूनच वय ती घरात आहे तरी इकडून पार लगेच धावूनच तिच्या अंगाव
तिला फार चावायला जाती.
कानटाव करून आणि कसं ऐकायचं? हो तो हा हा भाकरच टाकणार नाही मग, लय नाटक केल्यावर कान पाडून ऐकते. आणि तिकडं पिलं अंधारात तिकडं ठेवल्या ती, आणि ही बसते आपली इकडं आरामशीर.
अगं पिलं ती इकडं जाणार पाहिजे.
आणावं लागते आणि उद्या ह्या इकडे कुठं ठेवावं लागते. आणि ती जातच नाही पिलांकडे, ही बसते आरामशीर इकडं उजेडात.
अगं ती खाली काय घेतो आम्ही तर आमच्याकडे माझ्याकडे पळतच आली.
हो, आणि ती जाऊन झोपली तिकडं. ती काय तिथनं हाला ना तीच, ही तर राखान झोपली, त्यांना इकडं कोण जाऊन देत नाही ती. तो का लगेच टावकारलीच. मीच हाया झोप. बाय सगळ्यांना, शुभरात्री, गुड नाईट.